तो दिवस माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा धक्का होता. जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं, तुम्हाला कॅन्सर आहे, तोही जिभेचा. पहिल्यांदा ऐकलं, क्षणभर मी सुन्न झालो. डोळ्यासमोर अंधार पसरला. माझ्या आजवरच्या सगळ्या सवयी, चुका त्या एका क्षणात डोळ्यासमोर उभ्या राहिल्या. गुटखा तंबाखू खाऊन काही होत नाही रे, असं म्हणणारा मी माझंच आयुष्य संपवत होतो. पहिल्यांदा ऑपरेशन झालं, थोडे बरे होते असं वाटत होतं. पण काही वर्षांनी तोच कॅन्सर परत आला आणि यावेळी डॉक्टर म्हणाले, आपल्याला जीभ पूर्णपणे काढावी लागेल. त्या दिवशी मी बोलणं हरवलं. केवळ शब्द नव्हे, माझा आवाज, माझं अस्तित्व. मी तुटून गेलो पूर्णपणे. लोक हसतात, बोलतात, गप्पा मारतात. मी फक्त बघतो आणि ऐकतो आणि कधीकधी लिहून किंवा खुणांनी उत्तर देतो. सगळ्यात जास्त वेदना मला तेव्हा झाल्या जेव्हा माझ्या लहान मुलीच्या डोळ्यात अश्रू पाहिले. ती बघत होती, गप्प, भीतीने भरलेली. माझ्याकडे पाहून तिचं बालपणच हिरावलं असं मला वाटत होतं. तेव्हा समजलं, मी फक्त माझं नव्हे तर तिचंही काहीतरी हरवलंय. पण त्या वेदनेतूनच एक नवा जन्म झाला. आज माझं बोलणं हरवलं असलं तरी माझा संदेश अजून जिवंत आहे. आज मी एक मिशन घेऊन जगतोय. मी जे चुकलो ते इतरांनी चुकू नये. गुटखा, तंबाखू हे क्षणिक सुख वाटतात, पण ती आयुष्यभराचं दुःख देतात. माझ्या गोष्टीतून शिकावं हीच अपेक्षा आहे. माझं दुखणं इतरांसाठी इशारा ठरतो. मी आजही जगतोय, मृत्यूला हरवले. माझ्या आवाजाने नाही, पण माझ्या अनुभवाने लोकांपर्यंत पोहोचतोय. कदाचित माझं बोलणं हरवलं असेल, पण माझा संदेश अजूनही ओरडतोय. तंबाखू टाळा, जीवन वाचवा.